बिल्डर कुणाल शहा भाजपला भारी. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. देशात, राज्यात आणि वसई तालुक्यात भाजपची सत्ता आहे. प्रशासनावर भाजपचं नियंत्रण आहे, परंतु भाजप संघाच्या कुटुंबांना न्याय देऊ शकत नाही, अशी वसई विरारची परिस्थिती आहे. बिल्डर कुणाल शहाला पुढे करून महापालिका तसेच पोलीस बळाचा गैरवापर करून पुनर्विकास प्रकल्पातील अनियमिततेला विरोध करणाऱ्या नागरिकांचा प्रशासनाकडून छळ होत आहे. जे सदनिकाधारक बिल्डर कुणाल शहाच्या विरोधात लढत आहेत त्यांची मागणी बिल्डरकडून न्याय मिळण्याची आहे. बिल्डरकडून भाडं निम्म दिलं जात आहे. बाहेर बारा हजार रुपये भाडं आहे, परंतु बिल्डर साडेसहा हजारांपेक्षा जास्त भाडं द्यायला तयार नाही. सदनिका धारकांना पुनर्विकास प्रकल्पामध्ये न्याय त्यांच्या हक्काप्रमाणे मिळायला पाहिजे. त्यापैकी कोणतीही बाब बिल्डर द्यायला तयार नाही. बिल्डर कुणाल शहा याच्याकडून पुनर्विकास प्रकल्पाची जी प्रक्रिया झाली आहे ती प्रक्रिया पूर्णपणे नियमबाह्य पद्धतीने झालेली आहे. त्यामुळे बिल्डर जे देईल, अन्याय झाला तरी, तोटा झाला तरी सहन करून गप्प बसावे लागणार आहे. बिल्डर कुणाल शहा कोणतीही बँक गॅरंटी द्यायला तयार नाही. जर पुनर्विकास प्रकल्पाच्या सुरुवातीला बिल्डर अनियमिततेच्या माध्यमातून प्रकल्प उभारून मनमानीपणे सदनिका धारकांचा छळ करून घर खाली करायला लावत असेल तर या बिल्डरवर भरोसा कसा करायचा? या मुद्द्यावर दहा कुटुंब पुनर्विकास प्रकल्प राबविणाऱ्या बिल्डर कुणाल शहाला विरोध दर्शवत आहेत. या अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढणाऱ्या दहा कुटुंबांमध्ये दोन कुटुंब ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या चळवळीमध्ये सक्रिय आहेत. भारतीय जनता पार्टी न्यायाच्या लढाईत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या चळवळीतील कुटुंबांना न्याय देऊ शकत नाहीत, अशी विदारक परिस्थिती आहे. बिल्डर कुणाल शहा हे एक प्यादं आहे. वसई विरार महापालिका प्रशासन, माणिकपूर पोलीस आणि निबंधक कार्यालय या आस्थापना बेकायदेशीरपणे वापरण्याचं संचलन हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीचा स्वयंघोषित नेता करीत आहे, ज्याची एक हजार कोटीहून अधिक रकमेची मालमत्ता जमीन, इमारत आणि फ्लॅटमध्ये व्यावसायिक गाळ्यांमध्ये अडकून पडलेली आहे. तोच नेता कुणाल शहासोबत भागीदारी ठेवून गुंतवणूक करून पुनर्विकास प्रकल्प राबवत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या चळवळीत सक्रिय असलेल्या दोन कुटुंबांना भाजप न्याय देऊ शकत नाही. दुसऱ्या बाजूला बिल्डर कुणाल शहा त्या कुटुंबांना भर पावसात बिल्डिंग तोडून रस्त्यावर आणण्याचे धोरण राबवत असताना पोलीस मात्र बिल्डर कुणाल शहाच्या विरोधात गुन्हा नोंदवत नाहीत, अशी परिस्थिती आहे.
चार जुलै रोजी बिल्डर कुणाल शहाने दीपांजली आणि पुष्पांजली इमारतीमध्ये जाऊन इमारत तोडायला सुरुवात केली. प्रसार माध्यमे पोचल्यानंतर बिल्डर कुणाल शहा तिथून निघून गेला. त्यानंतर माणिकपूर पोलीस ठाण्यातून बाहेर पडताना कुणाल शहाची भूमिका बदलली आणि आपण इमारत तोडत नसून सदनिकाधारक इमारत तोडत आहेत अशी भूमिका बिल्डर कुणाल शहाने मांडली. पोलीस या प्रकरणात बेकायदेशीर इमारत तोडण्याच्या प्रकरणी गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ करीत आहेत. चार जुलै रोजी इमारत बेकायदेशीर तोडणाऱ्या बिल्डरच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी सदनिकाधारक पोलीस ठाण्यात बसून होते, परंतु पोलिसांनी सदनिकाधारकांची फिर्याद नोंदवून घेतली नाही. यावरील तुमचं काय मत आहे हे मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.